आज एकोणतीस एप्रिल दुपारची वेळ आहे. ऊन प्रचंड आहे, एक्केचाळीस डिग्रीपेक्षा जास्त तापमान आहे. तरी सुद्धा उन्हातानामध्ये मी बाहेर पडलोय, लोकांना भेटण्याचा प्रयत्न करतोय, कारण उद्यापासून केवळ सहा दिवस आपल्याला प्रचाराला मिळणार आहे आणि या सहा दिवसामध्ये अनेक लोकांच्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. मी तुमचं अभिनंदन करतो की माझी पहिली पत्रकं तुम्ही घराघरामध्ये संपूर्ण मतदारसंघापर्यंत पोहोचवलेली आहे, परंतु शिट्टी चिन्ह असणारं दुसरं पत्रक आपल्याला पोहोचवायचं आहे, बूथचं नियोजन करायचं आहे आणि हे सारं आपण सकाळी घरात न्याहारी करून बाहेर पडायचं, घरातलाच भाकरी बांधून दुपारच्या वेळी झाडाखाली बसून भाकऱ्या खायच्या आणि दिवसभर प्रचार करून संध्याकाळी पुन्हा आपल्याच घराकडे जेवायला जायचं. ही आपली काम करण्याची पद्धत आहे. परंतु भावांनो, यात सुद्धा एक प्रकारचं सुख आहे. फक्त सहा दिवस माझ्यासाठी पुढचे गाभा, पुढचे पाच वर्षे तुम्हाला मी अतिशय चांगला आरामात जीवन जगता येईल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करून देण्याची हमी देतो. परंतु हे सहा दिवस मात्र अत्यंत महत्वाचे आहे. आळस झटका आणि कामाला लागा. आता आपल्याकडे एक मिनिट सुद्धा शिल्लक नाही आहे, म्हणून प्रत्येक क्षणाचा वापर करा, मतदारांच्या पर्यंत पोहोचवा. माझं शिट्टी हे चिन्ह मतदारांच्या बरोबर पोहोचवा, एवढीच माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.